वार आहे बुधवार, दिनांक 3 डिसेंबर 2025. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा आहे का, काही बदल आहे का? मित्रांनो, याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला, त्यामध्ये इंटरनेट प्रॉब्लेम आल्यामुळे आवाज येत नव्हता, त्यासाठी आपण हा दुसरा व्हिडिओ बनवतोय. चला जाणून घेऊयात आज नवीन लाल कांद्याची आणि जुन्या चाळीतल्या कांद्याची काय परिस्थिती आहे. जर पाहिली तर 165 गाडी आवक आहे. आवक ही दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. पण मित्रांनो, सध्या श्रीलंकेमध्ये अतिवृष्टी आणि वादळ वारं सुटल्यामुळे तिथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्यामुळे लवकरच कांदा पिकाचं कांदा जो आहे तो निर्यात होण्याची शक्यता आहे. आणि तामिळनाडू यासारख्या दक्षिण भारतामध्ये सध्या जोरदार असा पाऊस पडतो, त्यामुळे लवकरच कांदा भावामध्ये वाढ होण्याची शक्यता पाहायला मिळते. मागणीवर अवलंबून आहे. राजेंद्र पवार, आता आवाज येतोय का? कमेंट करा पटकन. आवाज येतोय का?
17 रुपये, 16.5.
आवाज येतोय का? कमेंट करा आता. 1700 रुपये चालू आहे का? ठीक आहे, ओके ओके ओके. सॉरी मित्रांनो, पहिल्या व्हिडिओमध्ये आवाज येत नसल्यामुळे आपण दुसरा व्हिडिओ सुरुवात करतोय. आणि सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की लाईक करा आणि बघूयात कांदा भावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला 2-3 लॉट आपण जुन्या कांद्याचे बघूयात, त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात. ओके सागर जाधव, धन्यवाद. 1100 रुपये चालू आहे. चाळीतला कांदा दिसतोय आणि साईज लहान आहे. ओके, बघूयात हे गोल्टा दिसतोय, का रेट जातो बघूयात. श्यामराव, good morning. Okay, 1725 रुपये गोल्टा कांदा चालू आहे. ओके दिगंबर जगदाळे, नमस्कार. 1725 रुपयाने गेले आहे. गोल्टा आहे. बघूयात, त्याची पत्तीसुद्धा थोडी काजळी आली आहे. बघूयात आणखीन आपण मोठ्या कांद्याचे लिलाव. सुहास वाघमोडे, रामराम. श्यामराव कुठे, गुड मॉर्निंग. 1200 रुपये चालू आहे गोल्टी, 1100 रुपये. ओके, बघूया तिथं 2-3 लॉट आहेत मोठ्या कांद्याचे. काय सरासरी मार्केट आहे आणि हायेस्ट मार्केट काय आहे ते 2 ते 3 मिनिटात आपण जाणून घेऊयात. आणि नवीन लाल कांद्याकडे जाऊयात आणि लाल नवीन कांद्याचं हायेस्ट मार्केट काय निघतं आणि सरासरी मार्केट काय निघतं, आज सुधारणा होते का ते बघूयात, कारण आज आवक पुन्हा घटलेली आहे आणि मागणीसुद्धा वाढ आहे. धन्यवाद, भरपूर शेतकऱ्यांनी लाईक केलं आहे. 1100 रुपये चालू आहे. बघूयात आता पुढे आहेत मोठ्या कांद्याचे लॉट. ही पण लहान साईज आहे. 550 रुपयाने गेलेला आहे. 1400 रुपये हा चालू आहे कांदा. साईज थोडी चांगली दिसते.
Vijay Bansode, good morning. 1400 रुपये गोल्टा साईज कांदा चालू आहे.
1400.
1400 रुपये.
14.
त्यानंतर साईडला आहे चांगला मोठा कांदा, बघूयात काय रेट जातो. 2 ते 3 लॉट बघूयात, जास्त नाही. आणि त्यानंतर नवीन लाल कांद्याकडे जाऊयात, कारण जुन्या कांद्याचे सुद्धा शेतकरी भरपूर आहेत. चाळीमध्ये कांदा साठवून ठेवले शेतकरी वाट पाहत आहेत कांदा भाव वाढण्याची. 1700 रुपये चालू आहे.
15, 15, 15.
ओके, 1500 रुपये.
15.5. ये बोले तो 16.5, 16.5. चल बडो, 16.5. हाँ, 17 एम सीटी तीन बार.
1700 रुपयाने गेलेला आहे. चला दोन्ही लॉट बघूयात आणि आपल्याला लाल नवीन कांद्याचा बघायचा, पण लाल नवीन कांदे आणखी लिलाव सुरू झालेला नाही. भाऊसाहेब गायकवाड, ओके. हिरा ट्रेडर्स यांचा आणि सुरू व्हायचा आहे, कारण लिलावाला आता सुरुवात झाली आहे. हिरा ट्रेडर्स यांच्याकडे आणखी तिथं उभारले आहेत, चालू झालेले नाहीत. ओके, भाऊसाहेब गायकवाड 1700 रुपये गेलेला आहे. संदीपान गायकवाड, आता आता पण योग्य असा दर सध्या मिळत नाही असं दिसतंय. ओके, मोहोळकर बाबासाहेब, जाऊयात आपण. लाल नवीन कांद्याकडे जायचं आहे. भूषण, फक्त 2-3 लॉट बघू देतो आपण आणि लाल नवीन कांद्याकडे जाऊयात. कारण जुन्या कांद्याची आणखीन रेंज समजली नाही. त्यानंतर आपण लाल नवीन कांद्याकडे 2 मिनिटात जाऊयात. सार्थक, आज आवक 165 गाडी आवक आहे, त्यामध्ये 20 ते 25 गाडी लाल नवीन कांद्याची आहे आणि बाकीचा चाळीतलाच कांदा आहे. 140 गाड्या ही चाळीतला कांदा आहे. बघूयात, मोठ्या साईजचा कांदा आहे. बघूयात एक दोन लाट आणि एवढा लॉट बघूयात आणि लाल नवीन कांद्याकडे जाऊयात.
सारंग जाऊयात लाल कांद्याकडे, पण आणखी लिलाव हा चालू झालेला नाही, त्यासाठी आपण पुढे गेलो नाही. जाऊयात आपण. दिनकर केंद्रे सांगू शकत नाही, कारण मागणीवर अवलंबून आहे, आवकेवर अवलंबून आहे. आवक तर कमीच आहे आणि घटलेलं आहे उत्पादन सुद्धा लाल नवीन कांद्याचं, त्यामुळे वाढायला पाहिजे. ओके, 2025 रुपये चालू आहे. धन्यवाद दिनकर. भूषण ठाकरे नमस्कार. आज भाव वाढेल का सारंग पुणे? बघूयात. सध्या चाळीतला कांदा लिलाव आहे. आपण लाल नवीन कांद्याकडे 2 मिनिटात ते जाऊयात. फक्त हा एकच प्लॉट बघायचा आपल्याला आणि जाऊयात.
कुठला चॅनल आहे आपला?
Solapur Kanda market.
ए अविनाश बोला तो मत जा बे.
प्रत्येक थोडा आवाज इथं कमी झालेला दिसतोय, कारण बोलणं चालू आहे व्यापाऱ्यांचं. काय गेलं? 2525 रुपयाने गेलेला आहे. मित्रांनो, कांदा गुलाबी कलरचा आहे, 2525 रुपयाने गेलेला आहे. बघू शकता इथं गोल्टा साईजचा कांदा आहे, त्याच वक्कलचा लहान कांदा आहे, 2000 रुपये चालू आहे. चला जाऊयात आपण लाल नवीन कांद्याकडे. 2000 रुपयाने गोल्टा साईजचा कांदा हा जात आहे आणि हा 2525 रुपयाने गेला आहे. ओके, जाऊयात आपण लाल नवीन कांद्याकडे. बराच वेळ आपण इथं थांबलेलो आहोत, 6-7 मिनिटं. ओके शेतकरी मित्रांनो, आज लाल नवीन कांद्याची आवक थोडी वाढलेली दिसते बरं का. बघूयात लाल नवीन कांद्याचा लिलाव आहे, काय रेट चालू आहे बघूयात.
ओके, भूषण ठाकरे, लालच बघतोय आपण. येलोरा का कांदा भाव क्या है, काय आहे? ओके, येलोरा कांदा, येलोरा सध्या कांदा सध्या जास्त पाहायला मिळतोय. पंचांगाचा आहे पण त्याला सध्या मार्केट कमीच पाहायला मिळतं. पण येलोराचा जो कांदा आहे ते सध्या कंपन्या घेत आहेत बियाणे लागवडीसाठी, त्यासाठी सध्या त्याला भाव चांगला मिळतोय. गिडे भाऊसाहेब, बघूयात काय रेट जातो. नवीन लाल कांदा आहे. विजय बनसोडे, सुधारणा. आपण सध्या सुरुवात बघतोय लाल नवीन कांद्याचा. उन्हाळी कांदा सध्या भरपूर आहे आणि आता शेतकरी चाळीतला कांदा लवकर बाहेर काढण्याचं काम करत आहेत, कारण खराब होतोय कांदा. 1250 रुपयाने गेलेला आहे. गोलटी होती ती, आता हा साईज थोडी मोठी दिसतोय. 1550 रुपये चालू आहे.
1650, 1800, 1800, 1800,
1800 रुपये चालू आहे कांदा. बघूयात जवळ जाऊन. मित्रांनो, ज्यांनी लाईक केलं त्यांनी लाईक करून घ्या. आपण जवळून कांदा बघूयात, कोणता आहे, कसा आहे, काय आहे. येलोराचा कांदा आहे. साईज 40-45 mm आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि मित्रांनो, जो आपण मागितल्या वर्षी आपले जो गोल्टी कांदा होता तो आता मोठा कांदा म्हणून, गोल्टी कांदाच मोठा कांदा म्हणून घेत आहेत, कारण त्याच्यापेक्षा जास्त मोठा कांदा पाहायला मिळत नाही. बघूयात आणखीन एक दोन लॉट लाल नवीन कांद्याचे. साईज लहानच आहे बरं का, जास्त मोठा नाही. 1200 रुपये चालू आहे. 1300 रुपये लहान गोलटी आहे, 1300 रुपयाने गेलेले आहे. बघूया, चिंगडी कांदा दिसतोय हा. आणि त्यानंतर आणखीन आपण लाल नवीन कांद्याकडे जाऊयात.
ओके, दिनकर केंद्रे खूप लांबून आहात. आम्ही सोलापूर येथून दाखवत असतो. तुम्ही लातूर म्हणजे खूपच लांबून पाहताय. चिंगळी कांदा 600 रुपये चालू आहे. एकदम लहान कांदा आहे. साईज आहे त्याची 20 ते 25 mm, त्यापेक्षा जास्त नाही. ओके, इथं पण नवीन लाल कांदा आहे. गरव्या कांद्याचा पण आहे, बघूयात. ओके, आपल्याकडे ओळख नाही त्यामुळे दाखवू शकत नाही. ओळखीचे आडतदार असेल तरच आपण दाखवतो बरं का. बघूया इथं कोणते आडतदार आहेत, बघूया त्यांचा पण आहेत, हे ओळखीचे आहेत. 1450 रुपये आहे. हा येलोरोचा कांदा आहे. त्यानंतर इथं पंचगंगा नेपाळचा कांदा आहे, बघू शकता. राजभाई नमस्कार. मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक खूपच कमी आहेत. दादा एक विनंती करतो, लाईक करा सर्वांनी, कारण आपण लाईक मागतोय फक्त, कुणाला कधी पैसे मागत नाही. जॉईन करा, आपली माहिती ही शेतकऱ्यांसाठी फ्री असते. फक्त एक लाईकची आपण अपेक्षा करतो, जास्त नाही. संतोष पुणे ओके.
शेतकऱ्याची कातळ वापरून सांगा. शेतकऱ्याची वाट लागली यावर्षी. व्यापाऱ्याची चांदी, शेतकऱ्याची वाट.
हो, त्यांचं पण नुकसान होत आहे. भाव असला ना आपलं असेल तर त्यांना मिळतो.
अहो तसं नाही हो, व्यापारी कुणी आहे ना तर कांदे उपटून टाकीत लोकांनी. भाव नसल्यामुळे कांदे आणणार कुणी इकडं.
टाकलेत घे अण्णा, बरोबर आहे.
तुम्ही भाव वाढवा, तुम्हाला नाही तर आवक पुरवठी तुम्ही बोला.
जुन्नर ओके. 400 रुपये सध्या लहान चिंगळी कांदा गेला आहे. बघूयात, हा पंचगंगा नेपाळचा कांदा आहे, 1400 रुपये चालू आहे. समाधान नमस्कार तुम्हाला पण. सत्यम ट्रेडर्सचे लिलाव थोडे उशिरा असतात बरं का. 1700 रुपयाने गेला आहे. पंचगंगा नेपाळचा कांदा आहे आणि जास्त मोठा कांदा नाही, गोल्टी मीडियम साईज आहे. 35 ते 40 mm सुद्धा कांदा नाही, त्याच्यापेक्षा कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. आणि लहान चिंगळे आहे, 10 mm 15 mm सुद्धा नाही. 300 रुपयाने काहीतरी गेले. 1450 रुपये कांदा कोणता दाखवतो बरं का. येलोरचा कांदा आहे.
ओके, 1600 रुपये गेला आहे. साईज मिनिमच आहे. 1650 रुपयाने गेलेला आहे. ओके, आपण लाल कांद्याचे लिलाव बघत होतो. आणखीन आहेत एक दोन लॉट, बघूयात. 600 रुपयाने लहान साईजचा कांदा गेलेला आहे. मित्रांनो, माहिती आवडत असेल तर लाईक करत चला. आपण जास्त काही शेतकऱ्यांसाठी फोर्स करत नाही की जॉईन करा, पैसे भरा. आपल्या शेतकऱ्यांसाठी मोफत माहिती असते. आपणही तुमच्यासारखे एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. मित्रांनो, माझा सुद्धा कांदा काढणीला आलेला आहे. 2 एकराचा, पण मार्केट नसल्यामुळे मी सुद्धा थांबलेलो आहे. पण आता काढावं लागणार आहे, कारण 3.5 महिने झाले लागवड करून. किती दिवस ठेवणार आहे? तुमची काय परिस्थिती आहे कांद्याची, कमेंट करा. कारण भरपूर शेतकऱ्यांचे कांदे आता काढायला आलेले आहेत. ओके, इथं आहेत येलोराचे चांगले कांदे दिसतात, पण याचा लिलाव आणखीन उशिरा असू शकतो, लवकर नाही. तरी बघूयात आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, आज लाल नवीन कांद्याची आवक थोडी वाढलेली आहे बरं का. 30 पेक्षा जास्त लाल कांद्याची आवक असू शकते. कैलास खोटे बीड येथून. ओके, राजभाई बाजार रिवर्स दिसतो. दादा, जे कांदे दाखवले आपण मिडियम साईजचे कांदे होते, मोठे साईजचे कांदे नाहीत. बडूर यांच्याकडे पण लाल कांदा सध्या वाढताना दिसतोय बरं का. बघूयात, यांच्याकडे पण लिलाव आहे, एक दोन लॉटचे बघूयात. संग्राममुळे ज्ञानेश्वर नागटिळक. ओके, बघूयात कुठे असतात ते सांगू शकता. विजय बनसोडे, उन्हाळी कांदा हा सध्या मार्केटमध्ये भरपूर आहे. शेतकरी आता जोर धरत आहेत बाहेर काढण्याचा, त्यासाठी बघू शकता, कारण 10-11 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे, त्यामुळे कांदे भरपूर सारे काळे पडले आहेत. त्यामुळे सध्या शेतकरी बाहेर काढण्यात तयारीत आहेत. ARTचा लिलाव आणखी सुरू झालेला नाही बरं का, सॉरी. नगर संग्राममुळे. ओके ओके, 3 महिने झालेत का विलास? ओके, विजय पवार, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. जाऊयात हिरा ट्रेडर्स यांच्याकडे. हिरा ट्रेडर्स यांचा पण लिलाव झालेला आहे इथं. नवीनचा लिलाव बघतोय आपण. प्रदीप महादेव, रामकृष्ण हरी.
बरोबर आहे राजभाई, 15 डिसेंबरच्या नंतर सुद्धा चाळीतला कांदा येऊ शकतो, कारण हे चाळीचे जे शेतकरी आहेत दररोज टप्प्याटप्प्याने घेऊन येत असतात, एकदम असं आवक घेऊन येत नाहीत. त्यासाठी त्यांचे आवक जे आहे ते टिकून आहे सध्या तरी. पण आता कांदे खराब झाल्यामुळे ते पटकन बाहेर काढण्याच्या तयारीत आहेत, कारण मार्केट तर काही वाढलं नाही. भरपूर 8 ते 10 महिने वाट पाहिली, पण मार्केट काही वाढण्याच्या तयारीत दिसत नसल्यामुळे शेतकरी सध्या कांदा हा बाहेर काढण्याच्या तयारीत आहेत. 400 रुपयाने लहान कांदा, पंचंगाचा आहे कांदा हा. अंकुश, बघूयात आपण, लाल कांदाच आहे. हो विजय पवार, शक्यता आहे मला तरी, कारण नोव्हेंबर महिन्यामध्ये 500 गाडी आवक असायची आणि डिसेंबरमध्ये 700च्या आसपास आवक असायची. पण सध्या आवक आहे का? कुठल्या प्रकारे आवक वाढताना दिसत नाही. 1000 रुपयाने पंचगंगा निफाडचा कांदा दिसतोय, हा 1000 रुपये गेला आहे. लहान गोलटी आहे, हे पण थोडी साईज दिसते. 1350 रुपये चालू आहे. आणि लहान साईजच्या कांद्याला सध्या गिऱ्हाईक सुद्धा कमीच पाहायला मिळते, त्यामुळे रेट वाढताना दिसत नाही. श्रीरामपूर ओके, तुम्ही पण खूप लांबून पाहताय. विजय बनसोडे, 1400 रुपये पलीकडे चालू आहे. लाल नवीनच कांदा आहे. बघूयात, पुढे जाऊयात. मोठे साईज कांदा दिसतोय, एक लॉट आहे पुढे, दोन आहेत, बघूयात. 1500 रुपयाने हा कांदा गेलेला आहे. पंचंगाचा निफाडचा जो थांबला होता लिलाव, बघूयात हा पुढे आहे. 1500 रुपये चालू आहे. प्रशांत कानडे, लाल कांदाच बघतोय आपण. बघूया तेवढा लॉट. 1700 रुपये. ओके, जात नाही पुढे. ओके, दिनकर केंद्रे, 1700 रुपयाने गेला आहे. हा येलोरचा कांदा आहे, साईज थोडी चांगली दिसते आणि क्वालिटी सुद्धा दिसते आहे.
बघूया, तिकडं पण येलोरचा कांदा आहे, काय रेट जातो. सुनील ट्रेडर्स यांचं काय नाव आहे. आवक कमी असून कांदा भाव वाढत नाही भाऊ, बरोबर आहे. नागनसुरे, लिंगराज बिराजदार नागनसुरे यांचा लिलाव कुठे असतो थोडा सांगाल का? कारण त्यांची आपले ओळख नाही, त्यामुळे गेलो असेल त्यांचा लिलाव दाखवला असेल, पण 1200 रुपयाने गेलेला आहे. हो, नमस्कार. परवा दाखवली तुमचा पण.
दोन दाबायला लागला, दोन वेळा टाकला.
बघितला?
फॉलो केलेलं तुमच्या याला.
असं का?
लाईक करतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. ओके. शेतकरी मित्रांनो, हा येतोय. आज हायेस्ट मार्केट पाहिलं लाल नवीन कांद्याला तर 1800 रुपये, 1700 रुपयाने एक दोन लॉट हे गेलेले आहेत. एखादा लॉट चांगला क्वालिटीचा एलोराचा जर कंपनी जर घेत असतील तर 2000 रुपयाच्या वरती जाऊ शकतो किंवा 2500 रुपयेपर्यंत एक दोन लॉट जाऊ शकतो. ज्याची क्वालिटी चांगला आहे, जो कंपन्या घेत आहेत त्याला चांगला भाव मिळतो, जो चांगला क्वालिटीचा आहे अशा कांद्याला. पण मित्रांनो, आज जो चाळीतला कांदा आहे, क्वालिटी आहे, गुलाबी कलर आहे, अशा कांद्याला आज एक दोन लॉट हे 24-25 रुपयेपर्यंत एक दोन लॉट गेलेले आहेत. आणि बरोबर आहे राजभाई, मागणी असताना कांदा दिला नाही, पण आता बाकीच्या देशमध्ये जे आहे ते निर्यात आहे सुरू, पण त्यांचा पेमेंटचा भरोसा नसतो, त्यामुळे व्यापारी भेत आहेत, कारण त्यांचा पेमेंट देण्याचे हे नसते, भरोसा नसतो. जसे की दुबईसारख्या किंवा मलेशिया यासारख्या देशांचा भरोसा नसतो, त्यामुळे सध्या कांदा हा निर्यात जास्त होत नाही. पण जर बांगलादेशने जर आपला कांदा घेतला तर बाजारभावामध्ये नक्कीच सुधारणा झाली असती, पण बांगलादेशचे कांदा घेणे शक्यताच दिसत नाही. पण श्रीलंकामधून मात्र लवकरच निर्यातीविषयी माहिती उपलब्ध होणे शक्यता आहे. ओके मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.